नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आहे मंगळवार, म्हणजे जेव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल तेव्हा गुरुवार असेल कदाचित, पण हा व्हिडिओ आहे मंगळवारचा. म्हणजेच मंगळवारी आम्ही दुपारनंतर प्रवासासाठी निघालो. तर मंगळवार आणि शुक्रवार, गुरुवार हे तिन्ही वार आपल्या देवी आईचे वार असतात आणि म्हणूनच मंगळवारी आम्हाला आमच्या देवी आईने बोलावणं केलं. तर त्यासाठीच आज आम्ही निघालो आहोत सह्याद्रीच्या कुशीतील छान अशा सुंदर मंदिरामध्ये. तर आम्ही आज चाललो आहोत श्री रामवरदायिनी देवी आईच्या मंदिरामध्ये. तर दुपारी जेवून वगैरे निघालो, जेणेकरून आपल्याला कशी घाई वगैरे होणार नाही म्हणूनच. खरं तर पावसाळी वातावरण होतं आणि म्हणूनच असं वाटलं नंतर की सकाळी लवकर निघालो असतो तर बरं झालं असतं, म्हणजे आपल्याला दिवस म्हणजे कसा मिळाला असता. कारण कसं आहे, व्हिडिओग्राफी करणं, फोटोग्राफी करणं याच्यामुळे बराच वेळ लागतो प्रवासामध्ये आणि म्हणूनच ज्या ठिकाणी आपल्याला जायचं असतं ना तर त्या ठिकाणी पोचायला थोडासा उशीरच होतो. तर ठीक आहे. तर हे ठिकाण आमच्या घरापासून साधारणपणे एकावन्न किलोमीटर आहे. म्हणजे आरामात गेलो तर दोन तास लागतात आणि व्यवस्थित असे म्हणजे कंटिन्यू आपण ड्राईव्ह केलं तर मग दीड तासात आपण पोचतो. आणि हा जो रस्ता आहे ना तो अरुंद आहे, त्याच्यामुळे शक्यतो दिवसा उजेडीच आपण इथून प्रवास करायला हवा असं माझं मत आहे. आणि या गावामध्ये मी आज पहिल्यांदा चाललेले आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की किती काळोख असं झालेला आहे, म्हणजे दुपारची वेळ आहे तरीसुद्धा खूप काळोख झालेला आहे. जिकडे तिकडे पाऊस पडतो आहे, काळेकुट्ट ढग आहेत आणि नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. धबधबे तर काही विचारूच नका, जिकडे तिकडे आम्हाला धबधबे पाहायला मिळाले. पण हिरवीगार अशी छान अशी सुंदर अशी सह्याद्रीच्या कुशीतील सजलेली धरती आणि तिथला निसर्ग पाहणं म्हणजे एक डोळ्यांचे पारणे फेडणारी गोष्ट असते आणि दरवेळेस तिचा अनुभव मला होतो. तर हे पहा, ही जी नदी आहे ना आणि समोर ब्रिज दिसतो आहे, तर तो ब्रिज आम्हाला पार करून त्या बाजूला जायचा आहे. तर तिथून आता आम्ही चाललो आहोत आणि आता लवकरच आपलं हे श्री राम वरदायिनी मंदिर येणार आहे. तर जाताना एवढा सारा निसर्ग छान असा दिसला ना की किती व्हिडिओ करू आणि किती नको, किती डोळ्यात साठवून ठेवू हा सारा निसर्ग असंच वाटलं.
तर हे पहा, आता मंदिर जवळच आलेलं आहे. इथे हे पोस्टर आहे, त्याच्यामुळे आपल्याला सहजच इथून कसं जायचं ते माहीत पडतं. पण खेडमधून जाईपर्यंत ज्यांना कुणाला हे माहीत नाही त्यांनी मॅपवर गेलं तरी चालतं, किंवा अधूनमधून जी गावं लागतात त्या गावच्या लोकांना विचारलं, गावकऱ्यांना विचारलं तरीसुद्धा चालतं. पण कसं आहे, जाताना मधला काही भाग हा खूप मोठा असा घाटाचा परिसर आहे, त्याच्यामुळे माहिती काढूनच आपण इथे जायला हवं. पण जाताना एवढं सुंदर असं वातावरण असतं, तुम्ही पाहू शकता ह्या संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये. आणि जराही स्किप करू नका व्हिडिओ, कारण जराही तुम्ही स्किप केलात ना व्हिडिओ तर छान असे निसर्गाचे व्हिडिओ तुम्ही मिस करू शकता. आणि म्हणूनच मी प्रयत्न केलेला आहे. तर बऱ्याच नद्या लागल्या आम्हाला, न बरेच असे ब्रिज लागले आणि बघू शकता दुथडी भरून वाहत आहेत नद्या. आणि थोडा वेळ म्हणजे अशी भीती वाटते एकदम जवळून असं सगळं काही शूटिंग वगैरे करताना, पण ठीक आहे, थोडासा प्रयत्न केला आहे. डोंगर पाहू शकता तुम्ही, खूप मोठ मोठाले डोंगर आहेत इकडे आणि डोंगराच्या कुशीतच वसलेलं हे चोरवणे हे गाव आहे. तर आता आपलं मंदिर जवळ आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे पाहून असं वाटतं की स्वर्ग जर कुठे अवतरला असेल ना तर ते इथेच असावं आणि इथून कुठेही जायची इच्छा होत नाही. तर चोरवणे हे गाव रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात येतं. चोरवणे गावात खेड आणि चिपळूण दोन्हीकडून जाता येतं. चिपळूणपासून चोरवणे हे गाव साधारणपणे चाळीस ते बेचाळीस किलोमीटर आहे आणि खेडपासून एकावन्न किलोमीटर आहे. तर हे गाव सह्याद्री पर्वतरांगेतील श्री नागेश्वर आणि शिवकालीन वासोटा किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. रावणाने सीताहरण केल्यानंतर प्रभू श्रीराम सीतेचा शोध घेत जंगलामध्ये फिरत होते. त्यांना बघून पार्वती शंकराला म्हणाली, राम सीतेच्या शोधात फार व्याकुळ झाले आहेत, त्यांची ती अवस्था मला पाहवत नाही. तेव्हा मी त्यांची सीता बनून त्यांच्याकडे जाते, जेणेकरून ते ह्या दुःखातून सावरतील. तेव्हा शंकर म्हणाले, तसे काहीही करू नकोस, ते तुला ओळखतीलच. ते परमपुरुष असून एक वचनी एक बाणी आहेत, शिवाय ते विष्णूचाच अवतार आहेत. परंतु पार्वतीला त्यांच्या उत्तराने समाधान झालं नाही. तिने सीतेचे रूप घेतले आणि श्रीरामासमोर प्रकट झाली. श्रीरामाला म्हणाली, नाथ, आपण काय इतके व्याकुळ झालात? मी तर इथेच आहे, तेव्हा माझा स्वीकार करा. परंतु प्रभू रामचंद्रांनी पार्वतीला ओळखलं.
आणि त्या सीतेच्या रूपातील पार्वतीला म्हणाले, माते तू कशाला एवढे कष्ट घेतलेस आणि इकडे आलीस? तेव्हा पार्वतीने आपलं मूळ रूप प्रकट केलं आणि श्रीरामाला वरदान दिलं की ज्या कार्यासाठी आपण जन्म घेतलात ते कार्य सफल होईल. तेव्हा रामाने पार्वतीला विनवले, देवी तू एवढे कष्ट घेतलेस आणि या जागी आलीस तर तू या जागेवर श्री रामवरदायिनी नावारूपाने राहा आणि भक्तांचे कल्याण कर. तेव्हापासून श्री रामवरदायिनी देवीचे जागृत देवस्थान या गावामध्ये आहे. देवळासमोर येताच प्रथम दर्शनी दिसतो तो देवळाचा घुमट आणि परिसरातील दीपमाळेसारखा मनोरा. प्रवेशद्वारापाशीच कोरलेले दोन स्तंभ आहेत. इतिहासाच्या पुसट झालेल्या खुणा जपत जपत ते अजूनही उभे आहेत. बहुधा ते स्तंभ नसून वीरगळ असावेत. देवी मंदिराच्या बाजूलाच एक प्राचीन कौलारू हनुमान मंदिर आहे. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी महाराष्ट्रातील चाफळ आणि लगतच्या परिसरात अकरा मारुतींच्या मूर्ती स्थापल्या. त्यापैकी त्यांनी स्थापलेल्या एखाद्या वीर हनुमानाची ही प्रतिकृती असावी असं इथे पूर्वी देवळाबरोबर तालीम असावी असं देखील वाटतं. देवीच्या देवळाच्या प्रवेशद्वाराबाहेर एक अष्टकोनी चौथरा दिसला. आत शिरताना एक छोटा सभामंडप लागतो, नंतर गाभारा. तिथून पुढे आल्यावर गृहगर्भात देवीचे दर्शन होते. देवीची मूर्ती ही अश्वारूढ आहे. घोड्यावर स्वार झालेली या चतुर्भुज देवीचे नाव आहे श्री रामवरदायिनी. तिला श्री रामवरदान देवी असं सुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने आमचे छान असे दर्शन झालेले आहेत. मंदिराच्या परिसराचं वर्णन मी तुम्हाला दाखवलेलं आहे करून. आणि मंदिराच्या बाहेर हे जे आपली महादेवांची पिंडी आहे ना, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता, नंदी पाहू शकता, तुळशीचं वृंदावन पाहू शकता. म्हणजे किती सुरेख असं दिसत आहे. आणि चोहीकडे सगळीकडे डोंगराच्या रांगा आहेत, सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि सफेद धुक्याने अगदी व्यापलेला हा परिसर आहे. पावसाच्या सरी कोसळत आहेत, तरीसुद्धा म्हणजे एवढं प्रसन्न आणि मंगलमय असं दर्शन झालं ना की काय सांगावं. आणि हेच ते हनुमान मंदिर ज्याचा उल्लेख मी मगाशीच केलेला आहे, तर ते देखील तुम्ही पाहू शकता.
आणि दर्शन झाले, थोडा वेळ आम्ही इथे छान असा व्यतीत केला. आणि म्हणजे डोळ्यांचे पारणे फेडणारी ही सगळी सृष्टी असते नाही का, ज्याच्यामुळे आपलं जीवन अगदी म्हणजे म्हणतात ना जीवनाचं सार्थक झालेलं आहे असं वाटत राहतं. म्हणजे प्रवास हा आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला माझे हे जे व्हिडिओ असतात ना प्रवासाचे, तर ते पाहून नक्कीच समजत असेल. म्हणूनच फक्त आपल्या आयुष्यामध्ये आपल्या कामापुरतं मर्यादित न राहता आपण प्रवास देखील करायला हवा. प्रवास आपल्याला जगायला शिकवतो, खरा आयुष्याचा जो अर्थ असतो ना तो शिकवतो. आणि म्हणूनच निसर्गाला देखील मी ईश्वर का म्हणते तर यासाठी. तर निघताना आम्ही इथे छान अशा एका टपरीवर थांबलो, दुकानसुद्धा होतं तिथे. त्या काकूंनी आम्हाला चहा दिला. आणि त्यानंतर पुढे देखील एक मंदिर होतं, महालिंग मंदिर, झुलाई माता मंदिर आणि केदारनाथ मंदिर असे तीन देवी देवतांचे हे इथे मंदिर एकाच ठिकाणी आहेत. तर जाता जाता म्हणजे खूपच संध्याकाळ झाली होती, तरीसुद्धा इथे आम्ही जाऊन दर्शन घेतले, कारण आता लवकर कधी यायला मिळेल हे माहीत नव्हतं. पण इथे आम्ही नक्कीच लवकरच येणार आणि इथे आता जेव्हा आम्ही येऊ ना नेक्स्ट टाईम, तर आम्ही इथे राहायचा विचार केलेला आहे, कारण इथून माझा पायच हलत नव्हता. कारण तुम्ही पाहतच असाल व्हिडिओमध्ये किती सुंदर असा निसर्ग आहे आणि इथला परिसर. तर इथे सुद्धा दर्शन घेतले आम्ही आणि इथे पण आपल्या या मंदिराचा परिसर खूप छान आहे. मंदिराचा घुमट आतून तो देखील छान आहे. मूर्त्या सुंदर आहेत, अगदी प्राचीन अशा मूर्त्या आहेत. आणि मंदिरामध्ये छान असे दर्शन झाले. त्यानंतर मग आम्ही तिथून घरी जायला निघालो. आपण सगळे आपल्या स्वामी महाराजांचे भक्त आहोत आणि कुठल्या ना कुठल्या गुरूंचे भक्त देखील आहोत, तर ईश्वराचे भक्त आहोत. आणि म्हणूनच आपण जे काही माणसं आपण आध्यात्मिक मार्गामध्ये खऱ्या अर्थाने उतरलो आहोत ना, तर त्या सगळ्या माणसांना निसर्ग हा खूपच प्राणप्रिय आहे. कारण आध्यात्मिक गोष्टींमध्ये उतरलेल्या माणसाला निसर्गाची ओढ देखील तेवढीच असते. कारण काय, तर ईश्वराने ही छान अशी सृष्टी रचलेली आहे आणि ती आपल्यासाठी आहे. म्हणून आपण जेवढा तिचा आदर करू तेवढा आपल्यासाठी चांगलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.